Guys, welcome back to our new vlogs. आजच्या व्लॉगमध्ये आम्ही चाललोय रियाच्या मामाच्या गावी, म्हणजे की वावेला इकडे जवळ आहे, 15 मिनिटाच्या अंतरावरती. तिकडे जायचं. आणि काय काढायला जाणार आपण रिया?
बिरडा.
बिरडा काढायला जाणार आहे, वालाचं बिरडा. काय काय दिसले? असंच आम्हाला एक दिवशी गावाचा एक्सपिरियन्स घ्यायचा होता, त्याच्यामुळे आम्ही चाललोय. मम्मी, रित्या, सिद्ध्या सगळे स्कूटीवरती पुढे गेले. आम्ही थोडं चालत पुढे जातोय, मग ते येतील आम्हाला घेण्यासाठी. तोपर्यंत आम्ही चालत चालत हायवेपर्यंत जातोय. ते लोक पोचले असतील आता.
पिवळे झालेले.
सो तुम्ही बघा आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही कसं
पिवळे.
सो तुम्ही बघा आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही कसं गावचा एक्सपिरियन्स घेतो, वाळाचं बिरडं काढण्याचं. आणि व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा.
बिरड्या म्हणजे काय असतं?
वाल पेरलेले असतात, त्याच्यातून एक झाड उगवतं आणि ते आपण खायचं असतं.
छोटी छोटी रोपं घ्यायची ना तोडून.
हा.
चला, आपण त्याची भाजी पण बनवून जाऊ नेक्स्ट ब्लॉग मध्ये. सध्या आम्ही चाललोय बिरडा तोडायला, बिरडा वेचायला आहे ना. ओके, तुमच्याकडे काय म्हणतात? चला, कंटिन्यू. आमची माथेरान कर्जत गाडी बघा. बाय करतोय. केला म्हणून शर्ती संपल्या. बैल.
मथुर.
हा, मथुर आहे काय? मथुर आहे काय? पाहुणे पण आलेत. हा मेन पाहुणा आहे, शिरपटलाय. काय देत नाही ताई त्याला, काय करेल विचारतो तरी. म्हणजे दिसशील तू नाही का, तसं तू हुशार ना. चला, काय करतोय मामा? कशात बरत ना? काय चाललंय?
रियाशी बघा, ग्लासेस नेते सरबताचे. रियांशी उडगले उडगले आणले, दे तिला, खाऊ दे रिया. काकींच्या घरी आलोय, सगळे बसले, काकी उभे आहेत, बाकी सगळे बसले. बाकी काय चाललंय मग? होम टूर नको दाखवायला का? रियांशी आले आमची, ये.
इकडं नको दाखवू तिला, बिस्किट दे, बिस्किट.
दीदी, त्या काकी काकींच्या लग्नाचा ब्लॉग आता 700 गेला.
मामी येत रियाच्या. मामी, हाय करा.
हाय.
आणि या आजी, यांना तुम्ही ओळखत असाल.
आमच्या तिथं खाऊ दे इकडं.
फुलं काढते. कसली फुलं आहेत?
मस्त आबोलीची फुलं छान आहेत ना, आपण जाताना काढूया. हा, काकींकडे भरपूर आहेत, आपण नंतर काढू जाताना.
गजरा बनवतात.
हा, याचा गजरा बनवतात, आपण संध्याकाळी जाताना काढूया. चला, आधी शेतावर जाऊन येऊया, बिरडा वेचायला जाऊया आधी.
आई, या कोण आपली फुलांना काय हात लावतात आई?
दाखव का फोन मध्ये कोण आहे?
ए सीते, चाल शेतावर.
आम्ही असं गाडी घेऊन येतो.
हा, या.
चला, रिया बास्केट घेऊन निघाली आहे.
हा, ठीक आहे, या.
तुम्ही दोघी या.
हे बघा, रियाच्या आजीने छोटीशी झोपडी बनवली आहे काट्यांची, फाटी स्टोअर करण्यासाठी. Bye Riyanshi, Riyanshi bye bye. किती क्यूट आहे. आजी नको म्हणतात रियांशीला न्यायला शेतावरती, because संध्याकाळ झाली आहे. आता आपण जाऊया.
हे बघा काय शर्तींना आले तिकडे, त्याच्यामुळे ते घेऊन जातात सगळा. इथे शर्ती होत्या बघा, तुम्ही भीड बघू शकाल, खूप सारे ट्रॅफिक दिसत असेल तुम्हाला. इकडे बोरं पडले, बोरांचं झाड आहे. पाऊस पडलेला इकडे, तुम्ही बघू शकता खूप सारं बोर. या झाडाला एक पण पत्ता नाही, पण बोर बघा केवढे सारे. काय झालं? शर्ती हो, हे बघ शर्ती केवढं जवळ.
ही किती जवळच आहे.
इथे बैल बांधलाय. काय वेचताय तुम्ही काय?
मी बिरडा वेचतोय, तुम्ही पण या.
असं वेचायचं असतं? हो.
हे बघ Shreya, असं हे बिरडा वेचतोय. हे Shreya जवळ व्हिडिओ करायला. हो, ते पूर्ण घ्यायला सांगा, नाही तर तोडल ती.
हे बघा, असं बिरडा वेचायचा.
जे आलेत ना रोप, ती कुडायची. ते बघ, आत आत करते बघ. हे बघ, भरपूर आहे बघा इकडे तू.
बास्केट घेतलंय मी आता, बास्केट घेतलंय असं. आता बघा तुम्हाला वॉल वेचून दाखवते काय, तर दिसत नाही तेवढे.
नाही अरे बापा, मग पुढं बघ, पुढे बघ. काय ग झालं
हे बघा गाईस,
हे बाय, बघ किती आहे, दिसत नाही तुला?
दिसले दिसले. हे बघा गाईस,
तुला आहे का पिशवी ग?
तेच आम्ही जमा केले.
शाळेचं नाव नाही माहित आम्हाला. शाळेचं नाव नाही. ती शाळा आहे बघा श्रेया नरेनला.
हे बघा गाईस,
मंदिर माहिती आहे ना काकी? ती समोर शाळा आहे ती.
I think so त्यांनी मिस केले. काकी आणि आजी वेचतोय, मम्मी पण वेचते.
कुठे गायब झाला?
किती जमा केलंय ते बघूया. वा, आम्ही बघा बास्केट आमची, माझी आणि रियाची. इकडे पण काम चालू आहे फुल जोरदार. काकींची पिशवी बघा केवढी भरली आहे, बापरे. हर्षद पण वेचतोय. आजी बघा जोरदार. रिया बघू केवढे जमा केलंस. वा, टाका आपल्या बास्केटमध्ये केवढा मोठा बिरडा जमा केला. मी काढला आहे, Shreya the legend. आणि हे बघा, हे वालाचं बी सुद्धा मला भेटलंय. हे बघा, ह्याच्यात बी आहे, तुम्हाला दिसतच असेल. हे बास्केटमध्ये टाकते. आणि इकडे बघा शर्ती होत्या, त्याच्यामुळे बैल उभा आहे मस्त रंगीबिरंगी. I don't know his name but number ठेवला. आणि हा एक मी तुम्हाला दाखवतो, आमचा कपाल आला आहे.
कपल आहे हे, दोन कपल दिसत असेल तुम्हाला, दोघं सोबत येत आहेत. आता सत्कार करूया.
सत्कार करूया त्यांचा आता आपण फुल देऊन.
रिया वालाचं बिरडं काढते. आम्ही बघा एवढं सारं जमा केलंय, अजून काढतोय.
खायला लागेल ना सगळ्यांचं.
अरे हा बघा, हा एक बैल, हा बघा गाईस, हा एक बैल दिसतोय. आता दुसरा दाखवते. हा बघा दुसरा बैल,
कुठे एक बोल,
दोन बैल दिसलेले असतील तुम्हाला. हा बघ, अरे बापरे तिसरा बैल, तीन बैल spotted in a single frame. हा बघा चौथा बैल, चार बैल आहेत आमच्याकडे.
एक तर फोनवर बोलतो.
गाईस बघा केवढे सारे बिरडे जमा केले आम्ही. मम्मी व्यसते. हा बिना कामचा बैल बोलते आम्हाला चरायला आणला. आम्ही सगळे मिळून जर गेलो तर ह्याला चरायला लावू. आता
मग वरडायला बॅ करून.
यांच्या पिशव्या भरल्यात गटल्या पार.
ए मग ओरड आणि
ती बघा गाय एवढ्या जवळून आम्ही आता
त्या खाली बघ, खड्ड्यात जाशील.
नाही पागल. हे बघा गायस, इथे तुम्हाला खूप सारे बैल दिसत असतील उभे. आणि ते बघा किती सारे लोक आले, किती सारे पब्लिक आहे. बघा टेम्पोत पण आहे. हा
सोन्या मथुर,
एवढी सारी गर्दी आहे.
सोन्या मथुर राजा.
तीन बैल येत आहेत आमचे, सोन्या, मथुर, राजा. हा बघा आमचा मथुर बैल, अजून दोन येत आहेत सोबत. चला
आणि आम्ही घुसकायला झालो.
बायका आमच्या बघा की कुठं पोचल्या,
हड्डी बघ,
कुठं काय हड्डी बघा बैलाची आहे, डेंजरस हड्डी. तिकडे आलोय, तिकडे पण बायका सुरू झाल्या आहेत. हे बघा काय जोडी सुटली.
Shreya
झूम कर, झूम कर. ते बघ, ते बघ, कसलं कसलं स्पीडला बोलतोय.
हे बघा
हो देव, दिसत पण नाही.
<laughs> भारी ना
ते पुढचं जिंकणार बघ.
बायसा, इतकी लंबी रेस आहे.
काकी आता पडल्या असत्या. त्या काकीचा विकेट गेली असती.
कॅमेरावर रेकॉर्ड झाला.
काहीतरी असं नवीन पाहिजे ना.
काय रे रित्या बोलतोय, बरं झालं आपल्याला एक सीट कमी झाली असती.
नीच येतो रित्या नालायक.
जाताना.
गाईस, माझी पिशवी दाखवली.
होय होय.
एवढे सारे ना पूर्ण गावाला पुरतील.
कोणाची पिशवी भरली? तुझी?
मग
बघ बघ.
यांची पिशवी भरलेली आहे.
काय यार,
या हारलेल्या आहेत.
तू असं करू व्हिडिओ, असं नको करू.
बघ ना काय आहे. आडवी कर आडवी.
दिसले तर पाहिजे.
गाईस बघा, एवढं बाहेर पडतात पिशवी, एवढं सारं जमा केलं मी. किंमत नाहीये मेरी. बस झाला का पिशवी भरली?
भरली बघू.
हा अरे जागाच नाही आता अजून काय.
भरलाय कुठे उगाच नाटकी. थांब रिया.
ते मला आपल्याच
चला चला ताई, कपडे कपाटात गेले. हे दोन इकडे आणलेले आहेत बैल चरायला, ते दमले तरी बसले आहेत. ताई कपाटात गेली. काय मस्त आभाळ झालाय बघ, एकदम लाल लाल मस्त. तिकडे शर्ती चालू आहेत, इकडे शर्यती आहेत. आई इकडे बिरडा वेचते, इकडे शर्यती आहेत. आणि हे दोन बैल शर्यत करून दमलेत, त्यांना इथे बसवले, हसतवले त्यांना शर्यतीत नाही इकडं. तुमचं नाव आहे सोन्या आणि मथुर. मथुर. चला बिरडा वेचूया, बिरडा वेचूया. असं मस्त बिरडा वेचायचा असतो.
घरी जात ना महिन्याभराची भाजी घेतो.
कुठे भेटला हा येडा तुला? जोकर आहे हा, आमच्या व्हिडिओतला जोकर आहे हा.
Famous man.
चला चला चल रित्या शर्यतीला जाऊ चल. चला
सीट भेटले जरा शर्तीवाल्यांची.
जरा आराम करतो, खूप दमलो. आई घे ग पाणी. खूप थकलो आता, जरा आराम केला रस्त्यात आम्हाला बेंच भेटला.
आता असं वाटतंय गाईस की पाऊस पडतोय, पडला तर भरतोय.
नाही संध्याकाळ झाली, 7 वाजायला आले म्हणून अंदाज आला. चला आता आपण जाऊया. तीन आहेत, 1 2 3. चला चला चला.
चला आता घरी जाऊया, दमली आहे.
हीच होती ना मग अशी पोरं. काय माहिती.
ती बोलते हीच पोरं होती. पावसामुळे सगळी बोरं पडली आहेत बघा, सगळी सुकली पूर्ण. झाडावरती काहीच राहिलं नाही ना पानं ना फळं. सगळ्या झाडांची हीच परिस्थिती आहे. सगळ्या झाडांची बोरं पडली आहेत खाली. खूप छान फळं होती, सगळी वाया गेली. चला आता सगळ्या घरी चाललोय आम्ही. शंकर, आम्ही आता बिरडा वेचून आलोय, आता घरी चाललोय.
कुठे चालल्या वैशाली ताई? अच्छा.
उडतोय अरे आता उभा वाला थोडा.